मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रावणाचा वध ही कथा. रामाने प्रचंड वानरसेनेची जमवाजमव केली. वानरांच्या मदतीने समुद्रावर पूल बांधला. त्या पुलावरून वानर सैन्य लंकेत शिरले. हर हर महादेव अशी गर्जना करून ते सैन्य राक्षसांवर तुटून पडले. सुग्रीव, हनुमान, अंगद हे वीर रामाला मदत करीत होते. त्यांनी खूप राक्षसांना ठार केले. रावणाचा भाऊ कुंभकर्ण, मुलगा इंद्रजीत यांनाही ठार केले. वानर सैन्य रामाचा जय जयकार करू लागले. रावण फारच संतापला. तो स्वतः रणमैदानात आला. रामा, मी तुला आता ठार करीन अशी आरोळी ठोकून तो पुढे आला. त्याने आपला रथ रामासमोर आणला. रामासाठी इंद्राने आपला रथ पाठवला. त्या रथात बसून रामाने रावणाशी युद्ध केले. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. असे भयंकर युद्ध पूर्वी कधीच झाले नव्हते. राक्षस सैन्य आणि वानर सैन्य लढाईचे विसरले. ते राम आणि रावण यांचे युद्ध पाहू लागले. आकाशात सर्व देव गोळा झाले. ते सुद्धा हे युद्ध पाहू लागले. एका बाणाने रामाने रावणाचे डोके उडवले. पण केवढे आश्चर्य, त्या डोक्याच्या जागी दुसरे डोके उत्पन्न झाले. याप्रमाणे रामाने रावणाची 100 डोके उडवली, पण रावण पुन्हा जिवंतच. त्यावेळी विभीषण पुढे आला. हा रावणाचा दुसरा भाऊ होता. तो फार चांगला होता. रामाचा भक्त होता. तो म्हणाला, श्रीरामा, रावणाच्या बेंबीत अमृत आहे. त्या बेंबीवरच बाण मारा, तरच रावण मरेल. तेव्हा रामाने एक भयंकर बाण रावणाच्या बेंबीवर मारला. रावण जमिनीवर कोसळला. रामाने दुष्ट रावणाचा वध केला. वानर सैन्याने रामाचा प्रचंड जय जयकार केला. सर्व देवांनी रामावर आकाशातून पुष्पवृष्टी केली.